कुळगाव बदलापूर नगरपरिषदेचा अजब गजब कारभार. बदलापूर शहर हे नैसर्गिक दृष्ट्या प्रचंड प्रमाणात विकसित असून कित्येक नैसर्गिक गोष्टींचा वारसा हा बदलापूर शहरात मिळालेला असून ठाणे जिल्ह्यातील एक पर्यटन स्थळ म्हणून बदलापूर शहरात दरवर्षी प्रत्येक पर्यटक भेट देतात. तसेच बदलापूर शहराचा विकास हा झपाट्याने होत असून हा विकास फक्त ठेकेदार आणि बिल्डर लॉबी यांच्यामार्फत उंच इमारती, बेकायदेशीर जागा, बेकायदेशीर बांधकाम आणि बेकायदेशीरपणे ओढे नाल्यावरती बांधकाम बदलापूर शहरात चालू आहे. तसेच एक घटना बदलापूर नगरपरिषद हद्दीत उल्हास नदी लगत, सोनवली गाव रस्त्यालगत आणि बदलापूर गाव रस्त्यालगत एक जुने झाड बेकायदेशीररित्या तोडण्यात आले. त्या झाडाने कित्येक पावसाळे आणि कित्येक वादळ वारे सहन केले, तरी त्या झाडाची क्षमता अजूनही कित्येक वर्ष टिकून राहण्याची होती. तसेच कुळगाव बदलापूर नगरपरिषदेने विकास कामासाठी तेथील झाडे तोडण्यात आले. त्यावर निर्भिड पत्रकार संघामार्फत पत्रव्यवहार केले, पण कुळगाव बदलापूर नगरपरिषदेने त्या पत्राचे उत्तर दिले नाही. निर्भिड पत्रकार संघाच्या मार्फत आणि चंद्रासे असोसिएटच्या माध्यमातून ॲडव्होकेट गणेश सुरेश मसूरकर यांच्या माध्यमातून कायदेशीर नोटीस पाठवण्यात आली. कुळगाव बदलापूर नगरपरिषदेने पक्षकार यांना पोस्टाद्वारे त्या पत्राचे उत्तर पाठवले. त्यांचे कारण काय असेल हे सामान्य नागरिकांनी लक्षात घ्या. त्या पत्राचे काय उत्तर दिले ते पाहूया. कुळगाव बदलापूर नगरपरिषद क्षेत्रातील बदलापूर गाव, उल्हास नदी, बदलापूर स्टेशन, बदलापूर गाव व सोनवली रस्त्यावरील मुख्य चौकाचे फॅन्सिंग व सुशोभीकरण करण्याचे विकास कामाच्या ठिकाणी बाधित झाडे काढणे आवश्यक असल्याचे बांधकाम विभागाच्या रिपोर्टनुसार सदरची झाडे काढण्यात आलेली आहेत. आता पाहूया बांधकाम विभागाचे रिपोर्टमध्ये काय आहे. कुळगाव बदलापूर नगरपरिषद क्षेत्रातील बदलापूर गाव, उल्हास नदी, बदलापूर स्टेशन, बदलापूर गाव व सोनवली रस्त्यावरील मुख्य चौकाचे फॅन्सिंग व सुशोभीकरण करण्याचे काम चालू करण्यासाठी वरील संदर्भानुसार कार्यादेश देण्यात आले आहेत. सदर कामाच्या ठिकाणी विलायती चिंच 5, शिरीष 2, रेनट्री 3, गुलमोहर 1, बोर 6 अशा प्रकारची अशी झाडे अस्तित्वात आहेत. सदरच्या झाडांमुळे काम करण्यास अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे ती झाडे काढणे आवश्यक आहे. एकूण 34 झाडे काढून टाकले. कामी उद्यान विभागामार्फत कार्यवाही ते होतेच. अहवाल मान्यतेसाठी सादर असे पत्र दिले. संजय कदम, निर्भिड पत्रकार संघ, ठाणे जिल्हा प्रतिनिधी.